seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. महाराष्ट्रामध्ये बऱ्याच विभागात काल पावसाची नोंद झालेली आहे आणि तेरा तारखेला व चौदा तारखेला महाराष्ट्रात पाऊस होईल अशा प्रकारचा अंदाज आपण यापूर्वीच्या अनेक व्हिडिओमध्ये दिलेला होता. आपले अंदाज अचूक ठरलेले आहेत. भारतीय हवामान खात्याने जे आज अलर्ट दिलेले आहेत त्यामध्ये ओरिसा, छत्तीसगड, राजस्थान, दिल्ली, पंजाब, उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेश या ठिकाणी थंडीची लाट कायम दाखवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर उत्तरेकडील जम्मू काश्मीर, लेह लडाख, उत्तराखंड, पंजाब, हरियाणा, दिल्ली, उत्तर प्रदेश, राजस्थान, बिहार, झारखंड आणि ओरिसा या राज्यांमध्ये तसंच पूर्वेकडील काही राज्यांमध्ये अजूनही धोक्याचा प्रभाव कायम आहे. पुढील अठ्ठेचाळीस तास राजस्थान वगळता हा अंदाज कायम असण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात तुरळक ढगाळ परिस्थिती निर्माण झालेली होती, पाऊसही झालेला आहे, मात्र तरी देखील थंडीचं प्रमाण बऱ्यापैकी आहे. महाराष्ट्रामध्ये विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा या ठिकाणी बऱ्यापैकी थंडी जाणवलेली आहे आणि यापुढे ती जाणवत राहील. आज देखील जे एफ एस मॉडेलने थोडं पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राच्या काही भागात पावसाचा अंदाज दिलेला आहे. अजून देखील केरळ, तामिळनाडू किंवा किनारपट्टी भागामध्ये केरळ आणि कर्नाटकच्या पावसाचा अंदाज आहे आणि हा आणखी एक दोन दिवस म्हणजे अठ्ठेचाळीस तास राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर मात्र हे वातावरण संपतंय पंधरा तारखेपासून. मात्र सोळा तारखेपासून, सतरा तारखेपासून लगेचच उत्तर भारतात डब्ल्यू डी सुरू होतील आणि यापुढील डब्ल्यू डी हे प्रभावी असण्याची शक्यता आहे. त्यामुळे पावसाचं प्रमाण हे किंवा गारपिटीचं किंवा बर्फवृष्टीचं प्रमाण अधिक असण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकूणच वीस तारखेनंतरचं वातावरण उत्तर भारतासाठी अतिशय प्रभावी आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात बर्फवृष्टी आणि मेघगर्जनेसह पाऊस देखील उत्तर भारतात होण्याची शक्यता आहे. या दरम्यान मध्य भारतावर काय परिणाम होतो ते देखील आपल्याला बघावं लागेल, कारण जर बंगालच्या उपसागरात दरम्यानच्या काळात सिस्टम विकसित झाली तर त्याच्यात ट्रपमुळे महाराष्ट्रात पुन्हा पावसाचं वातावरण देखील तयार होऊ शकतं. सध्या महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून थोडी थंडी कमी आहे, परंतु महाराष्ट्राच्या उत्तरेकडून बऱ्यापैकी थंडी मॉडेल दाखवत आहेत.
आपण बघतो ही थंडीचं प्रमाण तसं उत्तरेकडून महाराष्ट्राच्या दिशेने वाढत जाण्याची शक्यता थोड्या दिवस आहे. मात्र आपण बघतो की अठरा नंतर पुन्हा एकदा थंडी कमी अधिक होते. मात्र एकोणीस तारखेनंतर पुन्हा उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर कोकण अशी थंडी वाढत जाण्याची शक्यता या ठिकाणी दाखवलेली आहे. बाकी विदर्भ मराठवाड्यात थंडीचं प्रमाण थोडंसं कमी होऊ शकतं, परंतु एकूणच प्रभावी डब्ल्यू डी उत्तर भारतात येत असल्यामुळे यदाकदाचित बर्फवृष्टी अधिक झाल्यामुळे थंडीचं प्रमाण देखील वाढू शकतं. जे एफ एसने आज थोडं महाराष्ट्रामध्ये तुरळक पावसाचा अंदाज दिलेला आहे. एकत्रित स्वरूपात धावता अंदाज आपण एस एम डब्ल्यू एफ मॉडेलचा बघत असतो. अजून देखील आज उद्या थोडं वातावरण महाराष्ट्रामध्ये ढगाळ राहील आणि नंतर ते कमी होईल, परंतु वातावरणामध्ये मुख्यत्वे एकोणीस तारखेनंतर मोठा बदल होण्याची शक्यता आहे. हा बदलच बावीस तारखेपासून स्पष्ट जाणवतोय. उत्तर भारताच्या दिशेने मोठ्या प्रमाणात डब्ल्यू डी सरकणार आहे. ते मैदानी भागापर्यंत परिणाम करतील आणि दोन्ही समुद्राच्या दक्षिण टोकाला देखील वातावरण निर्मिती होण्याची शक्यता असल्यामुळे नेमकी कोणत्या राज्यांमध्ये पुन्हा पावसाळी परिस्थिती निर्माण होते, गारपीट होते हे आपल्याला बघावं लागणार आहे. आज देखील महाराष्ट्रामध्ये काही भागात तुरळक पावसाची शक्यता आहे, ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. यामध्ये मुख्यत्वे करून अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगरचा काही भाग, जालना, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे आणि साताऱ्याच्या काही भागात हे वातावरण असण्याची शक्यता आहे. पंधरा तारखेला मात्र हे वातावरण संपणार आहे. पंधरा नंतर एकवीस तारखेपर्यंत फारसं वातावरण नाही आहे, संपूर्ण उघडीप राहणार आहे, थंडीचं प्रमाण वाढणार आहे. परंतु दरम्यान आपण बघतो एकवीस तारखेलाच अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान त्या ठिकाणी आपण बघतो की अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान एक नवीन सिस्टम विकसित होण्याची शक्यता आहे. बावीस तारखेला एक नव्याने डब्ल्यू डी देखील या भागातून आपल्याला सक्रिय होताना दिसतोय. ही सिस्टम देखील थोडी दक्षिण भारताकडे सरकते. चोवीस तारखेला आपण बघतो तामिळनाडू, केरळ, दक्षिण कर्नाटक, रायलसीमा, गुजरात, राजस्थान, दिल्ली, पंजाब, हरियाणा या राज्यांमध्ये पावसाचं वातावरण होतंय आणि कोकण किनारपट्टीला लागून हे संपूर्ण सिस्टम असल्यामुळे पुन्हा एकदा मुंबईसह उत्तर कोकणामध्ये पावसाची शक्यता वाढणार आहे. पंचवीस तारखेला आपण बघतो हे वातावरण उत्तर महाराष्ट्र, नाशिकसह उत्तर कोकण या विभागात परिणाम करणार आहे. या वातावरणात किती पंचवीस तारखेपर्यंत बदल होतो हे आपण बघत राहणार आहोत, परंतु पहिला डब्ल्यू डीचा प्रभाव हा महाराष्ट्रावर परिणाम करण्याची शक्यता आहे आणि दोन्हीकडे म्हणजेच दक्षिण भारतामध्ये आणि उत्तर भारतामध्ये एकाच वेळेस जेव्हा पावसाची सिस्टम असते तेव्हा महाराष्ट्रात गारपीट होण्याची शक्यता असते.
तसं हे महाराष्ट्रासाठीचं किरकोळ वातावरण आहे, त्यामुळे फार घाबरून जाण्यासारखी परिस्थिती नाही आहे. सत्तावीस तारखेला थोडी किरकोळ परिस्थिती विदर्भांमध्ये आहे. म्हणजे पंचवीस, सव्वीस, सत्तावीसचे वातावरण आत्ता दाखवलं जातं आहे. यदा कदाचित त्या तारखेपर्यंत पोहोचेपर्यंत यात खूप बदल झालेला देखील असू शकतो. त्यामुळे आपण यापूर्वीही सांगितलं, जानेवारी तसा फार पावसाळी नाही आहे, परंतु तरी देखील आपल्याला तेरा चौदा तारखेला आपण महाराष्ट्रात पावसाचा अंदाज दिलेला होता आणि आपल्याला आज देखील थोडी ढगाळ परिस्थिती, किरकोळ पावसाच्या घटना महाराष्ट्रामध्ये घडताना दिसतील. जरी आपण बघितलं तरी महाराष्ट्रामध्ये काही विभागात ढगाळ परिस्थिती आहे. या ढगाळ परिस्थितीत आज कुठे परिणाम होऊ शकतो ते आपण बघतो. आज पण बघतो की भोकरदन, चिखली, जालना, छत्रपती संभाजीनगर या परिसरात अगदी वैजापूरपर्यंत थोडा इफेक्ट ढगाळ परिस्थितीचा आहे. आपण बघतो कालच्या तुलनेत तसं वातावरण आज कमजोर आहे, त्यामुळे फार पावसाळी परिस्थिती निर्माण होणार नाही, परंतु ढगाळ परिस्थिती, हलका पाऊस असं काही घटना महाराष्ट्रामध्ये घडू शकतात. पंधरा तारखेला देखील थोडं सोलापूर आणि धाराशिवच्या दरम्यान ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. एखाद दुसऱ्या ठिकाणी पाऊस होऊ शकतो, परंतु पंधरा तारखेनंतर मात्र हे वातावरण संपणार आहे. आपला सकाळचा व्हिडिओ नियमित येतोय, परंतु संध्याकाळचा व्हिडिओ आपण बऱ्याचदा कमी केला आहे, कारण सध्या नॉन सीझन पावसाचं सध्या काही वातावरण नाही, त्यामुळे आपण संध्याकाळचे व्हिडिओ कमी केलेले आहेत. आवश्यकता वाटेल तेव्हा मात्र आपण संध्याकाळचा देखील व्हिडिओ देतो आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.